नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला चिकन रेसिपीचा व्हिडिओ दाखवणार आहे. मी स्वतः बनवणार आहे. मुंबईला आलो आहे मी आता गावावरून. चला तर तुम्हाला संपूर्ण ब्लॉग दाखवणार आहे चिकन रेसिपीचा, पूर्ण बघा व्हिडिओ. समोर बघू शकता मी कुकर लावला आहे, याच्यामध्ये भाताचे 2 डबे आहेत आणि डाळ असते ना ती पण उकडत घातले आणि इकडे चाय बनवले, हे बघा. तर मित्रांनो, आता मी कांदा वगैरे कापून घेतो. हे बघा, कांदे घेतले आहेत, ते सर्व कटिंग करून घेतो. नंतर आला लसूण पेस्ट वगैरे बनवायची आहे, डाळ पण बनवायची आहे. तर या साईडला बघा कांदो बिंदो आपलो कापून झालो हा. आता भाजूचो हा आणि खोबरा पण भाजूचा कापून. तर भाजल्यावर तुमका दाखवते, मग वाटण करूचा. तर इकडे बघा मित्रांनो, खोबरा आता भाजून घेतलाय. आता कांदो भाजता तव्यावरती. मी जेमतेम 5-6 वर्षानंतर आता हे बनवतोय जेवण. पहिलं बनवायचो पण ती सवय मोडली आहे, आता पुन्हा बनवतोय. बघू कसा होता आता. इकडे बघा आपलं खोबरा आणि कांदो भाजून झालो. आता मिक्सर का लावतोय या वाटण. पण आपण डाळीची परिस्थिती काय झाली बघूया. होय, मी कुकर पण भरपूर वर्षानंतर लावलंय ह्यो. हे बघा, ह्याच्यात हे बघा डाळ लावलंय आणि खाली 2 भाताचं डबत. पण सक्सेस झालेला हा मिशन माका वाटत नव्हता, मी पहिल्यांदाच लावलं होते असा. बघू कसा कसा होता पुढे. तर मित्रांनो, जेवणाक लागणारी दुसरी मेन गोष्ट म्हणजे कढीपत्तो. तो आम्ही काय बाहेरनं आणत नाही, आम्ही हे झाड लावला त्याचा. तर तुमका दाखवते, आम्ही हैनाच घेता कढीपत्तो. ह्या बघा कढीपत्ताचं झाड हा आमचा, कधी पण काढून घेता गावच्यासारखा. आणि इकडे अशी हत फुलझाडा वगैरे, अडुळसो उडुळसो, हा अडुळसो नाही काहीतरी हात हा काय म्हणतात ते का, हा काहीतरी म्हणतात, राहून दे. ही तुळस हा आणि या कढीपत्त्याचं झाड हवा तेव्हा आम्ही घेतो काढून. हे बघा दोन दोन काय ते हे काढलंय फांदे, तर हे आपल्याला जेवणाला उपयोगी येतील. तर इकडे बघा आपला कांद्या खोबऱ्याचं वाटण पण लावून झाला, पण अजून चिकनचो पत्त्या नाही हा, चिकन अजून इला नाही हा. भाव येताना घेऊन येणारा, तो कामारनाच येणारा, नाईटवरून डायरेक्ट घेऊन येणारा चिकन.
तर या साईडला बघा, भाव चिकन घेऊन इलो हा आता. आणि इकडे बटाटा बिटाटा टमाटर वगैरे हत, ओला मसाला वगैरे, हे चिकन एव्हरेस्ट मसाला आणि आला लसूण पेस्ट. आपण आले ह्याची पण बनवूया लसूणची घरगुती. चला आता चिकन थोडा साफ ह्या करून घेऊया बारीक. तर या साईडला बघू शकता आपलं मित्रांनो, गोडी डाळची फोडणी चालू आहे. कांदा, टमाटर, मिरची, जिरा, लसूण, मोहरी, टमाटर सर्व टाकलं आहे फोडणीला. आणि इथे आपली डाळ आहे, ही बघा, ही टाकायची आता. आधी हळद टाकायची ह्याच्यामध्ये. तर हळद पण टाकून झाली आहे मित्रांनो. आता आपण गोडी डाळ ॲड करूया हे सारण डाळीचं. हे बघा, आता हे ढवळून वगैरे घ्यायचं आहे. तर इकडे बघा मित्रांनो, आपली गोडी डाळ रेडी झाली आहे. ही बघा, हे बघा. तर इकडे बघा, चिकन आपलं साफ वगैरे करून झालं आहे, धुवून वगैरे. आता याच्यात आपण मसाले टाकूया आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवूया. तर मसाले बघा, आपला आला लसूण पेस्ट टाकायची, एव्हरेस्ट चिकन मसाला, हे तिखट मसाला, हळद आणि गरम मसाला वगैरे हे टाकायचे आपले रेग्युलर घरगुती. हे बघा, आलं लसूण पेस्ट आपण टाकलं याच्यामध्ये. जास्त टाकूया नको, आपल्या घरगुती पण टाकायचे. आता एव्हरेस्ट तिखट मसाला ॲड करूया. हे बघा, आपण केला ॲड आपण. तर मालवणी तिखट आपलं, हे बघा, हे 2-3 चमचे ॲड करूया. हे बघा, थोडी हळद, गरम मसाला. आता हे सर्व मॅरिनेशन करून घेऊया आपण.
ह्याच्यामध्ये थोडा गोडा मसाला पण ॲड करूया, कांद्या खोबऱ्याचा, आणि थोडा ह्याला ठेवूया आपण फोडणीला. हा बघा, तर मित्रांनो आपली सर्व तयारी रेडी झाली आहे. आता आपण चिकन फोडणीला देऊया. चला दाखवतो तुम्हाला. चल मित्रांनो, आता आपण फोडणी चालू करूया. हे बघा, तेल टाकून घेतलंय आम्ही. हे बघा, एवढं तेल टाकून घेतलंय. आता तेल गरम होऊ दे. तर तेल गरम झाले मित्रांनो. आता आपण घरगुती आला लसूण पेस्ट बनवली आहे. हे बघा, ही घरगुती आहे आपली. हे बघा, ती ढवळून घ्यायची. घरगुती आला लसूण पेस्ट आहे. तर याच्यानंतर आपण कढीपत्ता ॲड करूया. हा बघा, कढीपत्ता आहे. हे बघा, आता कांदा ॲड करूया आपण. हे बघा कांदा, कांदा आपण वाटण्यात जास्त घेतला, याच्यात कमीच घेतलाय. तर कांद्यानंतर मित्रांनो आपण ओलं खोबरं पण थोडं ॲड करतोय. हे बघा, होतं म्हणून ॲड केलं. आता हे चांगलं भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत कांदा. तर मित्रांनो आपला कांदा खोबरा तर भाजून झाला. आता आपण ॲड करूया मसाले. हे बघा, एव्हरेस्ट मसाला ॲड करतो. थोडा आपण चिकन मॅरिनेशनला वापरला आहे, आता थोडा याच्यात ॲड करतोय. हा बघा, थोडा टाकलाय. तर तिखट मसाला टाकूया. हा बघा, 2 चमचे टाकलाय. हळद पण थोडी आपण ॲड केली होती मगाशी. गरम मसाला पण ॲड करूया. थोडी धना पावडर पण आहे, ती पण टाकूया. त्याला आता हे ढवळून घेऊया आपण. हे बघा, आता ढवळून घेतले आपण. तर मित्रांनो आपला आता मसाला भाजून झाला आहे. आता चिकन ॲड करूया. हे बघा चिकन, आता हे ॲड करूया त्याला.
ते धुवून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी टाकायचं आहे. हे बघा चिकन ढवळून घेऊया आपण. आता 5 मिनटं आपण असंच ठेवायला, जरा ह्याला पाणी सुटेल चिकनला. 5 मिनटं आपण असंच ठेवूया आता. हे बघा, तर बघूया मित्रांनो आता चिकनला पाणी सुटलंय का आपल्या. तर हे बघा मित्रांनो, चिकनला पाणी सुटलंय, एक नंबर असा लुक आलाय. हे बघा. तर मित्रांनो हा बघा आपला कांदा खोबऱ्याचा मसाला थोडा उरला होता, तो आता ॲड करूया. हे बघा, मित्रांनो हा बघा धुवून पण घ्यायचा. हा बघा, हे पण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, आता आपलं फक्त मीठ टाकायचं राहिलं आहे, बाकी आपलं चिकन रेडी झालं आहे. तर एकंदरीत बघा मित्रांनो असं आपलं चिकन हे झालं आहे. आता याला उकळ आल्यावर मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये. हे बघा, एकदम खतरनाक लुक आलाय. तर मित्रांनो आता चिकनला उकळ आलाय, बघू शकता. आता याच्यामध्ये मीठ ॲड करूया. हे बघा, मीठ ॲड करतोय. तुमच्या चिकननुसार मी ॲड केलंय. तर मित्रांनो आता आमचं चिकन तर रेडी झालंय. आता भाकरीची तयारी करतोय भाव. मला काय भाकरी अजून येत नाही, तर दाखवतो तुम्हाला भाकरी कशी बनवतो ते. बघा भाव भाकरीची तयारी करतोय. पीठ बीठ मळून झालंय, गोळे करतोय. आम्हाला काय तेवढं असं येत नाही, पण नॉर्मल बनवतो. ही बघा इकडे चपाती लाटतोय भाव. 2-3 लाटून झाले ते बघा. हा बघा भाकरी टाकतोय तव्यावर. हे बघा, वरून पाणी सोडायचं असतं. आम्ही काय बनवत नाही पहिलं, आताच बनवतो, 2-4 दिवस झाले.
तर मित्रांनो, इकडे बघा, भाकरी फुगली आमची. ही बघा, हे बघा, या साईडून तर भाजली आहे, त्या साईडून भाजायची अजून. ही बघा, भाकरी फुगता आहे. ही बघा, एक नंबर अशी भाकरी झाली आहे. आम्ही दररोज नाही बनवी, 4-5 दिवसच झालं आमका बनवून. 2-4 वर्ष आम्ही काही जेवणच बनवलं नव्हतं. चला, आता जेवताना भेटूया डायरेक्ट. तर फायनली मित्रांनो, आता आमचं जेवण रेडी झालं आहे. तुम्हाला दाखवतो काय काय बनवलं आम्ही. तर इकडे बघू शकता मित्रांनो, मी चिकन बनवलेलं. लुक बघा चिकनचा, एक नंबर झाला आहे. हे बघा. आणि इकडे ती गोडी डाळ बनवलेली आणि इकडे भात आहे आपला आणि इकडे चपात्या आहेत, भाकऱ्या आहेत आणि इकडं हे कांदा आणि लिंबू आहे. हे बघा. तर इकडे बघा मित्रांनो, आता आम्ही जेवायला घेतलं आहे. हे बघा, वाटग्यामध्ये चिकन घेतलं आहे, कांदा आहे, भाकरी आहे. हे बघा, अशी दोन प्लेट बनवले मी आणि भाव आहे, पंकज आहे व. आणि इकडे चिकन आहे. आता तुम्हाला टेस्ट सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता आम्ही सांगतो चिकन कसं झालंय. हे बघा, चिकन आहे इथे. हे बघा, लिंबू आहे, लिंबू पिळून घेतो आम्ही. आणि भाकरी आहे आपली. बरं झालं ना? तर मित्रांनो, एक नंबर असं चिकन झालंय. तुम्ही पण या खायला. आणि तर मित्रांनो, हा जर चिकन रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू परत. चला.